अविनाशजी नमस्कार. अविनाशजी, माझा आवाज येतो तुम्हाला?
हा, येतोय सर.
नमस्कार अविनाशजी, नमस्कार.
नमस्कार सर.
आपण भेटलोय का ऑफिसमध्ये?
हो सर, भेटलो होतो ना, रविवारी आलो होतो.
संडेला तुम्ही आले होते मला वाटतं, नगर का?
कुठले सर?
नगर, नगर का?
नाही नाही, गुजरात बॉर्डर.
गुजरात बॉर्डर. हा हा हा, एक्झॅक्टली एक्झॅक्टली. तुम्ही दोघं आलते मला वाटतं ना?
हो, दोन जण आलो होतो आम्ही आणि आणखी तुळजापूरचे बी आले होते दोन जण.
हा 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 हा, एक्झॅक्टली. आपण भेटलो होतो रविवारी, बरोबर बरोबर, परफेक्ट.
भेटलो होतो.
अविनाशजी, कसं वाटतंय?
सर एकदम बेस्ट आहे सर ते आमच्यासाठी तर.
Good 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 good. काय अनुभव शेअर कराल?
सर अनुभव तर भरपूर आहे, जितका शेअर करू त्याच्या ते अपूर्णच आहे सर ते आमच्यासाठी, इतका अनुभव आहे सर.
बर, डीमॅट अकाउंट कधीपासून तुमचं चालू आहे, म्हणजे कधीपासून तुम्ही ट्रेडिंग करताय? तुमचं नेट गेलं बहुतेक. सर येतोय आवाज? येस.
हा येतोय सर.
हा, डीमॅट अकाउंट कधीपासून चालू आहे तुमचं? ट्रेडिंग कधीपासून करताय?
सर डीमॅट अकाउंट आधीपासून ओपन केलं होतं, पण त्याच्यात आता म्हणजे 8-10 दिवस आधीपासून आम्ही सुरुवात केली सर. तर त्याच्यात कधीच केलं नाही.
आधी ट्रेडिंग कधी केलं नाही?
8-10 दिवस तुम्हाला भेटलो ना सर, त्याच्या 8-10 दिवस आधी केली आम्ही ट्रेडिंग.
हा,
तर भाऊ करत होता, मी तर काहीच केलं नाही, मला त्याच्यातलं काहीच माहित नव्हतं सर.
ओके
पण ते जेव्हा मी तुमच्याकडे आलो, तुमचं आधी यायच्या आधी मी व्हिडिओ पाहिला सर युट्यूबला.
ओके,
युट्यूबला व्हिडिओ आहेत ना तुम्ही टाकलेले, ते व्हिडिओ पाहिले आणि त्याच्या मग तिकडनं तुमचा नंबर घेतला, सरांना फोन केला आणि मग मीटिंगला जॉईन झालो आणि मग तुमच्याकडे आलो होतो सर.
हा, ओके.
आम्ही वेबिनार पाहिला.
अच्छा, वेबिनार पाहिला.
तुमच्याकडे यायच्या आधी आम्ही एक टेलिग्रामला चॅनल होतं, त्याचंही घेतलं होतं आम्ही सर, प्रीमियम घेतलं होतं 2000चं.
ओके,
तर त्या प्रीमियमचं बी आम्ही एक केला भावाने ट्रेड, त्याच्यात बी आम्हाला लॉस झाला होता 3000चा.
बर. मग तुम्हाला असं वाटलं की यावं पुण्याला?
हा यावं मग तुमच्याकडे आलो सर, इकडे येऊन एकदम भारी सर.
किती लांब तुमचं इथून घर आहे? किलोमीटर किती आहे?
इथून 300-400 किलोमीटर आहे सर.
बापरे, 400 किलोमीटर आहे.
हा
बर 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 बर. साधारण काय ट्रेडिंग केलं तुम्ही किंवा काय शेअर कराल, किंवा किती प्रॉफिट आहे किंवा काय?
सर, साधारण आम्हाला आता टेलिग्राम, आपल्या प्रीमियम टेलिग्राम ग्रुपला जे कॉल येतात सर, ते हाय लॅपटॉप आहे सर.
अच्छा, लॅपटॉप नाही तुमच्याकडं? लॅपटॉप पण आहे, ओके. हा,
इंडिकेटरचा वापर केला ना सर, तुम्ही जसं सांगितलं इंडिकेटरचा वापर करायचा, सेम तसाच इंडिकेटरचा वापर केला सर. त्यानंतर टॉपला लॉस कसा लावायचा ते त्याचा बी वापर केला सर टॉप लॉसचा.
स्टॉप लॉस. हा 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 हा.
आणि तुमचे सगळे तुमचे रूल फॉलो केलेत सर. तर आज मी आता सर आतापर्यंत माझा प्रॉफिट 4587 रुपयाचा झाला सर आजचा.
बरोबर बरोबर. क्या बात आहे. आजचं प्रॉफिट 4587 रुपये. वा.
आजचा झाला सर.
कॅपिटल किती आहे?
कॅपिटल सर 10,000 वापरलाय सर.
10,000वर 4,500 रुपये प्रॉफिट केलेले तुम्ही, म्हणजे हे जवळपास 50% प्रॉफिट झालं.
हा हा. हा सर, तर माझं म्हणजे 3 दिवसामध्ये 6,000 प्रॉफिट झालेला आहे सर मला.
अच्छा, ऍक्च्युअल 6,000 प्रॉफिट आहे 10,000च्या अगेन्स्ट.
हा, आजचा 4500 झालेला आहे सर.
ओके, आजचा 4,000 आहे. ओके ओके,
हा, आणि टोटल मला 6,000च्या पुढे गेलाय सर प्रॉफिट माझा.
क्या बात आहे. म्हणजे आपण 6,000 जरी पकडलं तरी 50-60%, 60% रिटर्न झाले.
झालेत सर.
ते पण 3-4 दिवसात म्हणताय तुम्ही, बरोबर ना?
3 दिवसात सर.
क्या बात आहे, बढिया. थोडा प्रयत्न करा की हळूहळू थोडंसं कॅपिटल वाढवण्याचा, अजून चांगलं तुम्ही ट्रेडिंग करू शकता.
हो सर.
लक्षात येत आहे का?
हो सर. हो सर.
बघा, हे मार्केट आहे, ठीक आहे, लॉस पण होणार. 10 मधले 2-3 ट्रेड लॉस होणार, तो लॉस बेअर करण्याची कॅपॅसिटी आपल्याकडे पाहिजे.
हो सर.
ते जर नसेल तर नाही काय होणार.
पाहिजे सर.
त्यामुळे थोडं प्रयत्न करा. 10,000 पण तुम्ही करून दाखवले. मी पण म्हणतो की 10,000 ट्रेडिंग तुम्ही करू शकत नाही असं नाही, ऑफकोर्स करू शकता तुम्ही.
हो सर.
10 मध्ये 6,000 तुम्ही प्रॉफिट केले, 60% रिटर्न म्हणजे it's not a joke, but still.
हो sir.
आणि करत राहा तुम्ही, आमचं मार्गदर्शन कायम सोबत राहील.
हो सर.
We are team, we are family. पैसे कमवत राहायचं आहे, मोठे व्हायचंय आपल्याला, आपल्याला करोडपती व्हायचंय.
हो सर.
ही तर सुरुवात आहे फक्त.
हो सर.
आणि तो कॉन्फिडन्स मला तुमच्या चेहऱ्यावर दिसतोय.
सुरुवात आहे सर. हो सर.
तो कॉन्फिडन्स जो आहे तो कॉन्फिडन्स रिझल्ट मधून येतो.
हो सर.
मी जरी तुम्हाला म्हटलं समजा की अमुक अमुक बघा, WealthBoost Magic Auto indicator खूप पॉवरफुल आहे, 70-80% ॲक्युरसी आहे, टेलिग्राम खूप पॉवरफुल आहे, अमुक आहे तमुक आहे, असं बोललो, ठीक आहे.
हो सर.
पण तुम्हाला जेव्हा रिझल्ट मिळतो ती फार इम्पॉर्टंट गोष्ट असते. मग तुम्हाला जेव्हा समजतं की यार येस हे बरोबर आहे.
हो सर. हो सर.
खूप खूप तुम्हाला तुमचं अभिनंदन आणि पुढची वाटचाल तुमची छान राहावी.
Thank you sir. Thank you.
काही शंका नाही, डाऊट नाही ना सर?
काही नाही सर, सगळे डाऊट क्लिअर झाले सर. सर मीटिंग होता सर, ते लाईव्ह मार्केट कसं लाईव्ह चालतं ते सगळं प्रोव्हाइड होतं सर आम्हाला. त्याच्यात काहीच शंका नाही सर आम्हाला.
सर्व्हिस वगैरे व्यवस्थित मिळते, काय प्रॉब्लेम नाही, कुठं काय अडचण नाहीये?
काही कुठलीच अडचण नाही सर. आणि अडचण जर आली तर उदय सर आम्हाला सगळं प्रोव्हाइड करता सर, काय अडचण आहे काही नाही ते.
सांगतात सर, काहीच काही. चला भेटू लवकरच. ट्रेडिंग करत राहा छान आणि thank you, धन्यवाद.
हो sir. Thank you sir. Welcome.